जाहिराती आपण सविस्तर पाहणार आहोत. तर आपण या ठिकाणी पहिली जाहिरात जी आहे ती पाहणार आहोत. देशोन्नतीला आलेली डॉक्टर राजेंद्र गोळे नर्सिंग महाविद्यालय, बुलढाणा येथे खालील विवरणाप्रमाणे रिक्त पदे भरावयाची आहेत. बघा, या ठिकाणी लेखापालचं एक पद आहे. BCom, MCom, Tally किंवा संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे, एक पद. लिपिकाचं पदवीधर जे आहे किंवा संगणक ज्ञान असलेलं दुसरं एक पद आहे, त्याला एकच रिक्त पद आहे. वसतिगृह अधीक्षक या ठिकाणी हे म्हणजे वसतिगृह अधीक्षक महिला आहे, महिलांसाठी प्रेफरन्स दिलेला आहे. 12वी किंवा पदवीधर पास पाहिजे, एक पद. तर अनुभवी प्राधान्य पात्र उमेदवारांनी आपले सोबत इच्छुक शब्द वापरला आहे, ज्यांना इच्छा असेल त्यांनी 28 ऑगस्टपर्यंत डॉक्टर राजेंद्र गोळे नर्सिंग महाविद्यालय, बुलढाणा येथे आवश्यक कागदपत्रांसह पाठवावेत. संपर्क क्रमांक आहे 9561477261, 9834098770 असे संपर्क क्रमांक दिलेले आहेत. या संपर्क क्रमांकावर तुम्ही अतिरिक्त माहिती विचारून त्यांना आपली बाजू मांडू शकता किंवा या ठिकाणी त्यांना व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही या ठिकाणी रिझ्यूम पाठवू शकता. चला तर मग दुसरी जी जाहिरात आहे ही खास करून देशोन्नती ऑफिसमध्ये जाहिरात आहे, देशोन्नतीलाच पाहिजे. या देशोन्नती या अग्रगण्य दैनिकाच्या जिल्हा कार्यालयात खालील पदे भरण्यात येणार आहेत. एक आहे शिकाऊ संगणक चालक, त्यासाठी 2 रिक्त जागा आहेत. किमान 12वी उत्तीर्ण, MSc IT pass पाहिजे आणि मराठी टायपिंग येणं आवश्यक आहे. दुसरं पद जे आहे ते उपसंपादक आहे, ते पुरुष पाहिजे, यासाठी एकच पद आहे. किमान पदवीधर व मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक व वृत्तांकन करता यायला पाहिजे किंवा वृत्तलेखन, चालू घडामोडी व संगणकाचे ज्ञान असावे. यासाठी सुद्धा इच्छुक उमेदवारांनी परिपूर्ण कागदपत्रांसह दैनिक देशोन्नतीच्या जिल्हा कार्यालयात मंगळवारी दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहावे. योग्य मानधन देण्यात येईल. पत्ता आहे दैनिक देशोन्नती जिल्हा कार्यालय, ARB ट्रॅव्हल्सच्या वर, आरमोरी रोड, गडचिरोली. जर पत्ता सापडला नाही तर तुम्ही या संपर्कावर संपर्क साधा. संपर्क क्रमांकावर 9221009649. नंतर तिसरी जी आहे ते तपोवन मिल्क नाशिकसाठी खालील जागा भरणे आहे. मिल्क प्रोक्युरमेंट ऑफिसर, तर यासाठी मिल्क प्रोक्युरमेंटचा अनुभव असणे आवश्यक आहे. दुसरा आहे डेअरी फॅक्टरी मॅनेजरसाठी IDO IDDचा डिप्लोमा. तिसरा आहे लॅब केमिस्टसाठी दूध डेअरीमधील कामाचा अनुभव. आणि तिसरं पद परत त्यांनी दिलेलं आहे. चौथं पद आहे ड्रायव्हरचं, ते 5 ते 10 वर्षाचा अनुभव, नाशिक रोडमधील रहिवासी असल्यास प्राधान्य. तर हे प्रेफरन्स दिलेला आहे नाशिक रोडच्या येथील रहिवाशांना. ठीक आहे. वरील पदांसाठी खालील पत्त्यावर किंवा मेल IDवर अर्ज करावेत. हा ईमेल ID दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. क्लिअर कट दिसतोय. आणि हा फोन नंबर दिलेला 02532460962. या ईमेल IDवरच तुम्हाला फोन आहे अर्ज करायचा आहे. ओके. तपोवन मिल्क 101 प्राईड मोनार्क, याला मोनार्च असं पण म्हणतात किंवा मोनार्क असे पण म्हणतात. ओके. म्हसोबा मंदिर, नाशिक, पुणा रोड, बिग बाजार मागे, नाशिक रोड. चौथी जाहिरात आहे the Latur Urban Cooperative Bank Limited, लातूरची जाहिरात आहे ही. या ठिकाणी सुद्धा यांनी आपली ईमेल दिलेला, वेबसाईट दिलेली आहे, ईमेल पण दिलेला आहे, फोन नंबर पण दिलेला आहे. शाखा अहमदनगर, गोफणे बिल्डिंग, कुबेर इम्पोर्टजवळ, सर्जेपुरा, MG road, Ahmednagar. Okay. Phone number, संपर्क श्री संकेत अमृतवारचा फोन नंबर दिलेला आहे. हा महत्त्वाचा व्यक्ती वाटतोय. 19 शाखा व 1214 कोटी व्यवसाय असणारा, शाखा 19 आहे, 1214 कोटी व्यवसाय असणाऱ्या महाराष्ट्रातील अग्रगण्य बँकेच्या अहमदनगर शाखेसाठी शाखा व्यवस्थापक, अधिकारी व लिपिक यांची नियुक्ती करणे आहे. त्यासाठी BCom किंवा MCom, MBA, CA, ICWA, JAIIB अर्हतेसह सरकारी किंवा सहकारी बँकेतील कामकाजाचा अनुभव व प्रभावी संगणक ज्ञान असणाऱ्यांना उमेदवारांचे थेट इंटरव्ह्यू व मुलाखत घेण्यात येणार असून इच्छुक उमेदवारांनी दिनांक 29 ऑगस्टला गुरुवारला उपरोक्त अहमदनगर शाखा कार्यालयात दुपारी 12 ते 4 या कालावधीत कागदपत्रांसह उपस्थित राहावे. तत्पूर्वी आपली नोंद उपरोक्त मोबाईल नंबरवर साधून घ्यावी. वर दर्शवलेल्या मोबाईल क्रमांकावर, म्हणजे या श्री संकेत अमृतवार साहेबांच्या या मोबाईल क्रमांकावर आपण आपली नोंदणी करावी. ठीक आहे. नंतर पाहिजेत म्हणतात सटाणा, जिल्हा नाशिक येथील कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेसाठी खालील जागा भरणे आहे. एक, 3 ते 5 वर्षाच्या अनुभवासाठी टॅली व GSTचे ज्ञान आवश्यक आहे. कम्प्युटर ऑपरेटर, विक्री प्रतिनिधी BA किंवा BCom ITI पाहिजे. क्लर्कसाठी BCom व कम्प्युटरचे ज्ञान आवश्यक. हेल्परसाठी 10वी पास नापास. मेकॅनिकसाठी वाइंडिंग व पंपसेट फिटिंग करता आलं पाहिजे आणि ड्रायव्हर अवजड वाहतूक परवाना असला पाहिजे. ओके. अशा ठिकाणी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर हे व्हॉट्सअप क्रमांक पण दिलेला आहे या ठिकाणी. हे जीमेल ID म्हणजे ईमेलचा आहे आणि व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422754570. या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही अर्ज करू शकता. <clears throat> नंतरचा आहे नाशिक सिंधी शिक्षण मंडळ, सिंधू सागर अकॅडमी, इंग्लिश मीडियम हायस्कूलसाठी आहे. <coughs> सॉरी, <coughs> तर असिस्टंट टीचर म्हणजे BA किंवा MA B.Ed in English आणि सोशल सायन्स स्टडीज. ओके, या ठिकाणी या सोशल स्टडीजसाठी सुद्धा पाहिजे. असिस्टंट टीचरसाठी BSc, MSc B.Ed मॅथ्समध्ये पाहिजे आणि अकाउंटंटचा BCom किंवा MCom with Tally आणि ERP 9 यासाठी अकाउंटंट पदासाठी एक उमेदवार पाहिजे. उमेदवाराची संख्या दिलेली नाही, पण preference will be given to the candidate who are educated from English medium school. म्हणजे ज्यांचं पूर्ण शिक्षण इंग्रजी मीडियममधून झालेलं आहे अशा उमेदवाराला प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. ओके, प्रेफरन्स म्हणजे प्राधान्य देणे. दुसरा पॉईंट आहे, the candidates can send the resume on Nashik Sindhis.mangal@gmail.com. आणि तिसरा पॉईंट आहे, interview and demo will be conducted on 24th and 26th August 24 between 8:30 to 12 noon. आणि इतकंच नव्हे तर यांनी सांगितलं की कॅन्डिडेटने आपला रिझ्यूम जो आहे तो nashiksindhis.mandal@gmail.comवर पाठवावा. मुलाखत आणि तुमचं प्रात्यक्षिक जे आहे त्याला डेमो म्हणतो, ते जे दिलेलं आहे ते 24 आणि 26 ऑगस्ट म्हणजे आज आणि 26 तारखेला 8:30 वाजतापासून दुपारी 12 वाजेपर्यंत होईल. ओके, अशा आशयाचं हे जाहिरात आहे. नंतर ही जाहिरात आलेली आहे Vamanrao Ithape Institute of Management at Velhade post Rajapur, taluka Sangamner, जिल्हा अहमदनगर येथील. ओके, ही जाहिरात खूप मोठी आहे, तरी पण बघा, डायरेक्टर किंवा प्रिन्सिपलची एक जागा PhD MBA मागितलेला आहे. असोसिएट प्रोफेसरच्या 2 जागा आहे, असोसिएट प्रोफेसरच्या परत एक जागा आहे, असिस्टंट प्रोफेसरच्या 8 जागा आणि नंतर पुन्हा असिस्टंट प्रोफेसरच्या 4 जागा, MCA असं मागितलं. लायब्ररीयनची एक पोस्ट आहे, नेटसेट पाहिजे. लॅब असिस्टंटच्या 5 पोस्ट आहे, डिप्लोमा कम्प्युटर आणि BCA मागितला. क्लार्कसाठी 2 पोस्ट आहे, graduate with computer knowledge आणि स्टोअर किपरची एक पोस्ट आहे, ग्रॅज्युएट विथ कम्प्युटर नॉलेज. हे अशा प्रकारे दिलेले आहे. आणि यासाठी क्वालिफिकेशन तुम्ही जर खात्रीनं समजा विचारात घेतलं तर तुम्हाला इथून कळून येईल की या ठिकाणी कोणकोणतं क्वालिफिकेशन कोणकोणत्या पदासाठी दिलेलं आहे. Means which qualifications are given for which post you can understand easily after observing the column of qualification. And next address is given here, Ithape Hospital, Navin Nagar Road, Sangamner, District Ahmednagar 422605. And the contact numbers are given here. There are 3 contact numbers. Okay, first one is second and third number. So if you are interested in doing service in this Institute of Management, you can easily apply. Now moving forward to the next advertisement, let's see Savitribai Phule Pune Vidyapeeth संलग्न एकता शिक्षक प्रसारक मंडळ संचालित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, नाना चौक, तपोवन, Road, Savedi, Ahmednagar 414003. Walk in interview या ठिकाणी आता वॉक इन इंटरव्ह्यू म्हणते कोणत्या वर्षासाठी? वर्ष दिलेलं आहे 24 ते 25साठी खालील सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदे भरावायची आहेत. बघा, या ठिकाणी इंग्रजीचं एक पद आहे, राज्यशास्त्रासाठी एक, अर्थशास्त्रासाठी एक, कॉमर्ससाठी एक, मॅथमॅटिक्ससाठी एक, केमिस्ट्रीसाठी एक आणि शिक्षकेतर पदापैकी लिपिकसाठी एक आणि शिपाईसाठी एक, असे एकंदरीत 8 पदांसाठी जाहिरात दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता तुम्हाला दिसली असेल, जे कोणते लेक्चरर पदासाठी आहे, म्हणजे क्रमांक 1 ते 6साठी महाराष्ट्र शासन UGC व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या नियमाप्रमाणे नेट सेट PhD धारक व पद क्रमांक 7साठी BA BCom व टायपिंग इंग्रजी आणि मराठी व पद क्रमांक 8वीसाठी म्हणजे या शिपाईसाठी येत्या 10वी किंवा 12वी पास इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी महाविद्यालयामध्ये बुधवारी 28 ऑगस्टला यावे. मुलाखत सकाळी 10:30 वाजता सुरू होईल. अर्जाच्या मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना संधी देण्यात येईल. म्हणजे काय, तर नेट सेट पास कॅन्डिडेट जर उत्तीर्ण झालेला नसेल आणि नेट सेट पास नसेल तर मात्र MA B+ असलेला किंवा MSc B+ असलेल्या उमेदवारांना घेतल्या जाईल. संपर्क मोबाईल क्रमांक दिलेले आहे 2 या ठिकाणी, हे 2 संपर्क आणि हा ईमेल आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. हे संस्था आहे अहमदनगरला. नंतर कंत्राटीच्या ताब्यातील त्या 42 शाळांचा निर्णय समिती घेणार, समितीला अधिकार, समग्र शिक्षा अभियानातील वरिष्ठांचा समावेश, अशा प्रकारे या ठिकाणी यांनी माहिती दिली आहे. ही माहिती आपल्याला काही तेवढी महत्त्वाची नाही, पण असं थोडंसं अतिरिक्त माहिती घेऊन ठेवली तर आपल्याला ज्ञानामध्ये कुठेतरी फायदा होईल, ज्ञानात भर पडेल. तर हे रिक्वायर्ड म्हणतात या ठिकाणी प्रोबेशनरी ऑफिसर पाहिजे, CA, inter CA, CS, MBA finance, MCom, MCA, MSc, CS, B BCom आणि इतर experience preference for 2 to 3 years of experience in banking domain. Jalgaon Janata Sahakari bank limited जळगावची ही जाहिरात आहे. ओके, तर ही जाहिरात तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तरच जा मित्रांनो, आपला जबरदस्ती नाही. वॉक इन इंटरव्ह्यू परत दिलेला आहे आणि ॲज पर स्टॅच्यूट म्हणजे 413. ओके, बोडवाड, आता हे बोडवाड होय का काय तर पाहून घ्या. बोडवाड एज्युकेशन सोसायटी बोडावाड, म्हणजे इथं स्पेलिंगमध्ये पण त्यांनी प्रॉब्लेम करून टाकला, कधी कधी डीच्या मागे ए टाकला. Okay, Arts Commerce and Science College Bodwad, applications are invited for the following granted post. अरे बाबांनो, हे ग्रांटेड पोस्टसाठी आहे, लक्षात ठेवा. पण मात्र असिस्टंट प्रोफेसर क्लार्कवर बेसिसवर पाहिजे आणि प्युअरली टेम्पररी बेसिसवर पाहिजे. तर हे जे आहे क्लार्कवर बेसिसवर किंवा टेम्पररी बेसिसवर आहे, हे तुम्हाला महिन्यासाठी नेमलं जातं. या ठिकाणी period of appointment as per statute 415 3, ओके, म्हणजे सेक्शन नंबर 3 असं काहीतरी दिलेलं असेल, ते आपल्याला काही थोडं फारसं नॉलेज नाही याच्यातलं. पण 9 months or less than 9 months, 9 महिने किंवा कमी कालावधीसाठी सुद्धा या ठिकाणी नियुक्ती केला जाईल. असिस्टंट प्रोफेसर आहे, कॉमर्सच्या दोन जागा, इकॉनॉमिक्सच्या दोन जागा, एखाद्या चार पदांसाठी हे जे आहे इंटरव्ह्यू डेट आहे 31 ऑगस्ट, टाईम 10 वाजता. तर मित्रांनो, हे जे सिनियर कॉलेजच्या ज्या पोस्ट असतात ना, ग्रांटेड पोस्ट आहे CSBवरच्या, म्हणजे CSBच्या ज्या ग्रांटेड सेक्शनवर ज्या पोस्ट आहेत त्यासाठी 800 ते 900 रुपये तासिकेप्रमाणे, ओके, तुम्हाला वेतन मिळतो. तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच जा, पण मात्र दर महिन्याला म्हणजे मंथली तुम्ही पेमेंट करत असाल तर फायदा होईल, अशा प्रकारे त्यांना मागणी करा. ओके, या ठिकाणी त्यांनी service qualification and other terms and conditions available on www. हे जे दिलेलं आहे या संकेतस्थळावर तुम्हाला अदर टर्म्स अँड कंडिशन्स पाहायला मिळेल. आणि कॉमर्स किंवा इकॉनॉमिक्ससाठी नेटसेट आवश्यक आहे असं मला तरी वाटते, नक्कीच आहे. प्रोफेसर अरविंद चौधरी आणि ऑनरेबल मिथुन काय मिथुलालजी अग्रवाल चेअरमन आहेत. ओके, अग्रवाल साहेब, अग्रवाल साहेब, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही थोडी मदत करा. तुमची जे यूट्यूब जो आहे, तुमच्या जी जाहिरात आहे आपण नेहमीच टाकत असतो. अशा प्रकारे मी अनेक अनेक लोकांच्या जाहिराती आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून दिल्या आहे. थोडं जॉईन बटन थोडंसं क्लिक करा आणि साध्या हातानं थोडंसं थोडी मदत करायला काय हरकत आहे आमच्यासारख्या यूट्यूबरला, तर तुम्ही मदत पण करू शकता. ही आईसाहेब शकुंतला, बघा, शकुंतलाजी, आईसाहेब शकुंतलाजी जैन College of Pharmacy and Research, Palaskhed Budruk, Jamner, B Pharm and D फार्मची ही संस्था आहे. तर प्रकाशचंद जैन बहुउद्देशीय संस्थाद्वारा हे चालवलं जाते. या ठिकाणी टीचिंग पोस्ट आहे बी फार्म कोर्सेससाठी प्रिन्सिपलचं एक पद आहे. असिस्टंट प्रोफेसरसाठी आहे फार्मास्युटिकल केमिस्ट्री दोन, फार्मास्युटिक्स दोन पोस्ट, फार्मेकोलॉजीच्या दोन आहे, फार्मेकोग्नोसी दोन आणि फार्मास्युटिकल ॲनालिसिसचं एक पद, म्हणजे नऊ पदे आणि प्रिन्सिपलचं एक 10 पदे झाले. यासाठी M Pharm with first class पाहिजे. नंतर बी ऑप्शन आहे टीचिंग पोस्ट ऑन डी फार्म कोर्सेससाठी हेड ऑफ डिपार्टमेंटचं एक पद आहे, M Pharm with 5 years experience आणि लेक्चरर चार पाहिजे, एम फार्म किंवा B Pharm with first class. Non teaching पोस्टसाठी आहे या ठिकाणी अकाउंटंटचा चार पदे, कम्प्युटर डेटा ऑपरेटरचं एक आहे, लायब्ररीयनचं एक आहे, लॅब अटेंडंट किंवा असिस्टंटचे सहा पदे, लॅब टेक्निशियन किंवा स्टोअर किपरचे चार पदे, पिऊन, इलेक्ट्रिशियन, प्लंबर असे तीन कॅटेगरी मिळून चार पदे, PRO किंवा टेलिफोन ऑपरेटर फिमेल कॅन्डिडेट पाहिजे एक पद आणि सिक्युरिटीचे चार पदे. अशी या ठिकाणी एकंदरीत पदाची संख्या दिलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID पण दिलेला आहे. यावर तुम्ही काय करा, तर तुम्ही ईमेल करा, अप्लाय करा. ओके, मिस्टर मनोज पी कावडिया साहेब आणि हे कावडिया साहेब आहे. ओके, तुम्ही पण कावडिया साहेब थोडंसं आपल्या <clears throat> यूट्यूबची दखल घेत जा आणि लाईक करत जा. नाशिक सिंधी शिक्षण मंडळ सिंधसागर अकॅडमी, मला वाटते ही डबल जाहिरात आलेली आहे मित्रांनो, तरी पण काही हरकत नाही तुमच्यासमोर. नंतर पाहिजे सटाणा, जिल्हा नाशिक येथील कृषी क्षेत्रात काम करणारे. ओके, याची डबल जाहिरात आलेली आहे. महारोग्य सेवा समितीच आनंद निकेतन कॉलेज ऑफ वरोरा ॲग्रिकल्चर, वरोरा. बघा, ही जी आहे डॉक्टर बाबा आमटे यांची संस्था आहे. ॲफिलिएटेड टू डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. ओके, अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव कृषी देशमुख विद्यापीठाशी संलग्नित आहे, कारण हे संस्था जी आहे ते ॲग्रिकल्चर कॉलेज आहे म्हणून. या ठिकाणी प्राचार्याचं एक पद आहे, प्रिन्सिपलचं एक पद भरणे, ओपन कॅटेगरीतून फुल टाईम आहे. तर www.ancagri.edu.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही माहिती भरू शकता. आणि 30/9/2024, म्हणजे 30 सप्टेंबर 2024 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सोबत जर तुम्हाला काही ज्या रिझ्यूम सेंड करायचा असेल, ओके, किंवा अप्लिकेशन फॉर्म भरायला तो सेंड करायचा असेल, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या डावी करायचा. टू the secretary, Maharogya Seva Samiti, at post Anandwan, taluka Warora, district Chandrapur आणि पिनकोड आहे स्टेट महाराष्ट्र. डॉक्टर विकास आमटे आता यांच्याकडे गेली. आमटे साहेब चांगले स्वभावाने मस्त आहेत, तर व्यवस्थित आहे आणि संस्था पण छान आहे. ओके, या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, फायदा होईल. नंतर शिंदे शिक्षण संस्था सावरगावद्वारा संचालित राणी लक्ष्मीबाई कृषी तंत्रविज्ञान तंत्रविद्यालय, सावरगाव, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. नरखेड तालुका आणि नागपूर जिल्ह्यात येतं. प्राचार्याचं एक पद आहे, कृषी पर्यवेक्षकांचं एक पद आहे. प्राचार्याला MSc कृषी पाहिजे आणि कृषी पर्यवेक्षकाला एक BSc कृषी पाहिजे. तर यांनी अर्ज करत असताना शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या, ओके, प्रति 7 दिवसाच्या आत राणी लक्ष्मीबाई कृषी तंत्र विद्यालय येथे, ओके, पाठविण्यात यावे. संपर्क क्रमांक दिलेला आहे. अविनाश शिंदे, अध्यक्ष. अनुसुया बहुउद्देशीय शिक्षण प्रशिक्षण संस्थाद्वारा संचालित तुळजा भवानी कनिष्ठ महाविद्यालय, गुमथळा, तहसील कामठी, जिल्हा नागपूर येथे ह्या अंशतः अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे परवानगी क्रमांकाने हे दिलेलं आहे. काय तर लक्षात ठेवा, हे जी संस्था आहे हे कसे आहे? बहुउद्देशीय प्रशिक्षण संस्था आहे. ओके, आणि हे अंशतः अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय आहे. ओके, तर कनिष्ठ लिपिकचं पदवीधर व MSc IT पाहिजे, एक पद आहे. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार, आरक्षण शासकीय नियमानुसार. दुसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक HSC म्हणजे 12वी सायन्सचे पाहिजे, दोन पदे आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक 8 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता तुळजाभवानी कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात किंवा ऑफिसमध्ये स्वखर्चाने, प्रांगणात नाही, ऑफिसमध्ये म्हणजे कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. मध्य रेल्वेची ही आहे. यासाठी बघा, हे तुम्हाला टाकत नव्हतं मी, पण असो कोणी कोणी राहते बिचारे. तर निवासी डॉक्टरांच्या पदाकरिता या ठिकाणी मुलाखत 3 सप्टेंबरला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हॉस्पिटल, मध्य रेल्वे, भायखळा, मुंबई येथे घेण्यात येणार आहे. कागदपत्रांची पडताळणी सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आणि प्रत्यक्ष मुलाखत 10:30 वाजतापासून, म्हणजे सकाळी 9 वाजतापासून सकाळी 10 वाजेपर्यंत तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि 10:30 वाजतापासून तुमचं इंटरव्ह्यू सुरू होईल. रिक्त पद दोन आहे. दोन रिक्त पदांसाठी एकंदरीत दोनच जागा आहे आणि जनरल सर्जरी पाहिजे. आरक्षण प्रवर्ग म्हणजे दोन पदासाठी, तर एक EWS आणि एक OBCसाठी आहे बघा. ओके, दोन पदापैकी एक पद EWSला गेलं, एक पद OBCला गेलं. ओके, चला. आणि महत्त्वाची गोष्ट स्टार करून ठेवला. EWS उमेदवार उपलब्ध न होण्याचे प्रसंगी रिक्त पद UR उमेदवारातून निवडण्यात येईल किंवा भरण्यात. UR म्हणजे अनरिझर्व, म्हणजे ओपन कॅटेगरीतून. ओके, तर यासाठी संपर्क साधा, वेबसाईटवर लॉग इन करा, वेबसाईट दिलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. चला, हे मुंबईची आहे, दी महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशन लिमिटेड. या ठिकाणी जाहिरात कोड 119 2024-25साठी कनिष्ठ लिपिक पदासाठी या ठिकाणी जाहिरात मागवण्यात येत आहे. आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी जे आहे ते तुम्ही जाहिरात किंवा अर्ज भरत असताना तपशिलासाठी www.mucbf.in या वेबसाईटला भेट द्या. आणि लिपिक पदाकरता प्रवेश परीक्षा शुल्क आहे 1000 रुपये. ओके, अधिक 18% GST असे एकूण 1180 रुपये राहील. तर हे ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते 24/8 म्हणजे आजपासून ते 7 सप्टेंबरपर्यंत हे तुम्हाला अर्ज भरता येईल. ओके, 7 सप्टेंबर रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत भरता येईल. <clears throat> तर हे अशा प्रकारे ह्या जाहिरात होत्या मित्रांनो. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगरचे शुद्धीपत्रक आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, नंतर हे आताच बघितलेली आहे. या ठिकाणी अकाउंटंटच्या पाहिल्या होत्या आपण. DPOच्या जाहिराती पहा, job ऑपॉर्च्युनिटी दिसते ते पण पाहून घ्या. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी ॲडव्हर्टाइजमेंट आलेलं आहे या ठिकाणी. ह्या थोडशा काटेकोरपणे याचं अवलोकन करा. जे संभाजीनगरकडले असतील माझे मित्र बंधू भगिनी, त्यांनी यासाठी अप्लाय करा. हे ग्रामीण जे आहे, ग्रामीण टेक्निकल मॅनेजमेंट कॅम्पस, ओके, या ठिकाणी सुद्धा हे पदे दिलेले आहेत. काही पदं वाचलेले ना बरे, कारण जे आपल्याला समजते ते आपण वाचू शकतो. जे समजत नाही ते जरा आपण वाचून हासा करायचं नाही, कारण का व्हिडिओ पाहणारे जे बंधू भगिनी असतात त्या म्हणतात की एवढा मोठा शिकला सरला पोरग्याला धडाचा वाचता येत नाही, असं असू शकते. तर तुम्हाला म्हणून हे स्क्रोल करून दाखवतोय. कधी कधी बोलण्यामध्ये गडबड होत असते मित्रांनो, बंधू भगिनींनो, तर तुम्हाला समजू शकता तुम्ही की होऊ शकते असं. आणि यानंतर शेवटची बातमी जी दिलेली आहे ती म्हणजे 12,500 पदांची आदिवासी विभागात भरती प्रक्रिया राबविण्याचे प्रशासनाचे आदेश. आणि प्रशासनाने जरी आदेश दिले असेल तरी पण ही प्रक्रिया जर लवकर झाली तर माझ्या आदिवासी बंधू भगिनींचा फायदा होईल. बिचारे लागोत तेवढी स्पर्धा कमी होईल. उमेदवारांच्या आशा पल्लवित झाल्या आणि उमेदवारांच्या आशा जरी पल्लवित झाल्या, अशा आशेची बातमी जरी आपण ऐकलो वाचलो तरी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.